महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या योजना उद्या 5 वर्ष चालू राहतील, हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे.
आपको बता दें कि ये के अंदर जो संपर्क कार्यालय आज बनने को जा रहा है.
मित्रांनो, आजचा दिवस थोडासा घाई गडबडीचा आहे. आज कॅबिनेट पण होती, प्री कॅबिनेट पण होती आणि मला बीडला लवकर पोहोचायचं आहे. काही पाहणी जे काही गेले काही दिवस मराठवाड्याच्या काही भागामध्ये अतिवृष्टी झालेली असल्यामुळं, मोठ्या प्रमाणावर पूरजन्य परिस्थिती असल्यामुळं आपल्याला तिथं मला पाहणी करणं गरजेचं आहे. आणि उद्या मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा महत्वाचा दिवस आहे आणि त्याच्यावर राज्याचे मुख्यमंत्री पण रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहे. मी पण आज मुक्कामाला बीडला त्या ठिकाणी जाणार आहे. थोडासा आजचा कार्यक्रम घाई गडबडीत झाला. मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे मनापासून स्वागत करतो. एकंदरीतच एक नैसर्गिक संकट ह्या पावसाच्यामुळं माझ्या महाराष्ट्रातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या, आपल्या मराठवाड्यातल्या, काही विदर्भातल्या अशा वेगवेगळ्या भागामध्ये आलेल्या आहे. आज कॅबिनेटमध्ये त्याच्याबद्दलच्या स्पष्ट सूचना तातडीनं पंचनामे केले गेले पाहिजेत आणि पंचनामे होऊन प्रस्ताव मुंबईत आल्या आल्या डायरेक्ट त्या लोकांना डीबीटीवर जी काही मदत पुन्हा उभं राहण्याच्या करता किंवा काहींची जनावरं वाहून गेलेली आहेत, काहींचे कोंबडे असतील, बकरे असतील, अशा प्रकारचं त्यांचे जीवितहानी झालेली आहे आणि काही मनुष्यहानी पण त्याच्यामध्ये झालेली आहे. आणि त्याच्यामुळं त्या सगळ्याच्याकडं राज्य सरकारचं फार बारकाईनं लक्ष आहे. मी पण आज रात्री बीडचा आढावा बैठक लावलेली आहे, परंतु सतीशरावनी मला सांगितलं होतं की दादा, आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहे आणि बाय रोड तुम्ही पुढे जाणार आहे. मी आता जाताना शिवाजीराव चौथे, आपले जालन्याचे माजी आमदार, त्यांचाही पक्षप्रवेशाचा कार्यक्रम दिलेला आहे. पण आपल्या मराठवाड्याचं एक महत्वाचं प्रवेशद्वार म्हणून छत्रपती संभाजीनगरची ओळख आहे. संघटनेतल्या कार्यकर्त्यांना बसायला उठायला, मग ज्या महिला असतील, युवक असतील, युवती असतील, सर्व सेलचे प्रमुख असतील, इतर पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, आजी माजी, सर्वांनाच मीटिंग घेण्याच्या करता, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता, लोकांना एक हक्काचं अशा प्रकारचं ऑफिस असणं गरजेचं असतं. आणि अतिशय मोक्याच्या ठिकाणी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ऑफिस आजपासून आपण उघडलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयाचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं सांगू इच्छितो. एकंदरीतच माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की हे सगळं काम करत असताना आपण सातत्याने सांगतोय समाजातल्या सर्व घटकाला की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे चाललेला आहे. आणि तीच विचारधारा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी देखील राज्याचा प्रमुख असताना त्यांनी कशा पद्धतीनं लोकांच्या मध्ये रुजवण्याचं काम, पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. आणि हे नवीन माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी समस्त छत्रपती संभाजीनगरमधल्या शहरवासियांना, माझ्या ग्रामीणच्याही सहकारी मित्रांना, सगळ्यांना शुभेच्छा देतो. यंदाचं वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. मागे आपण 10 जून 1999ला शिवाजी पार्कच्या मैदानावर या पक्षाची स्थापना केलेली होती आणि त्याला बघता बघता मी महाराष्ट्रात फिरत असताना सांगतो, काळ वेळ कुणाकरता थांबत नसते आणि त्या प्रकारे 25 वर्ष पूर्ण झालेली आहे. आता नवीन पिढी पुढे आलेली आहे, त्यांनाही आपण सगळ्यांना मार्गदर्शन करायचं. आजच सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे की जानेवारी पर्यंत नवीन स्थानिक स्वराज्य संस्थाचे सगळे पदाधिकारी हे सदस्य निवडून आले पाहिजेत आणि तिथपर्यंतच हा सगळा कार्यक्रम संपवला गेला पाहिजे. आम्हाला एका गोष्टीची जाणीव आहे, कार्यकर्ता हा ह्याच्यातूनच तयार होत असतो आणि गेले जवळपास 3.75-4 वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या निवडणुका त्या काही ना काही कारणानिमित्त सुप्रीम कोर्टामध्ये केसेस चालू असल्यामुळं होत नव्हत्या. परंतु आता सुप्रीम कोर्टाने क्लिअर हा आदेश दिलेला आहे आणि तशा पद्धतीनं महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी ज्यांच्यावर या निवडणुका घेण्याची जबाबदारी आहे ते त्या निवडणुका पार पाडतील. त्यावेळेस आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वेगवेगळ्या घटकांना प्रतिनिधित्व देण्याचं काम आपण सगळेजण मिळून करू. त्याच्यामध्ये माझंही फार बारकाईनं लक्ष राहील. अतिशय समाजामध्ये चांगलं ज्यांचं नाव आहे, ज्यांची चांगली प्रतिमा आहे, ज्यांची जनमानसामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची आजपर्यंतची त्यांची खासियत आहे, अशांना आपण उद्याच्या काळामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं प्रतिनिधित्व देणार आहे. त्याच्यामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला जाणार नाही, तर त्याच्यामध्ये मेरिटचा विचार केला जाईल. त्याबद्दलची पण खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. मगाशी येताना मला
यांना आज जे निवेदन दिलं, पैठण तालुक्यात व नवगाव सर्कलमध्ये 2 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे पावसामुळे भयंकर असे या ठिकाणी हाल होऊन एक आर्थिक संकटात शेतकरी सापडलेला आहे. मोसंबी असेल, ऊस असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, सर्व पिकांचं या ठिकाणी प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि शेतामध्ये या ठिकाणी 5-5 ते 6-6 फूट पाणी साचून शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं माननीय अजितदादा यांना निवेदन दिलं आणि विनंती केली त्या शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित होऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी अजितदादाकडे पैठण तालुक्याच्या वतीने आणि नवगाव सर्कलच्या वतीने या ठिकाणी विनंती केली.
मी ज्ञानेश्वर कापसे, माजी जिल्हा परिषद सदस्य, आपेगाव सर्कल, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष.
हमने हमारी नारेगांव की कठिनाइयों को लेके, परेशानियों को लेके अजित दादा साहब को एक निवेदन दिया, जिन्होंने हमारे सामने अजित दादा पवार ने ये हमारे चिक्कड़ के हाल देखे कि हम वहाँ कैसी जिंदगी जी रहे, हमारे मासूम मासूम बच्चे वहाँ पर कैसी जिंदगी जी रहे। तो आज अजित दादा पवार ने हमको एक वादा किया, आश्वासन दिया कि मैं तुम्हारा काम जल्द से जल्द करवा दूंगा और मैं सत्ताधारी हूँ और तुम लोग मेरा काम करो। मैं वो लोग को टिकट दूंगा जो पब्लिक में काम करता है। मैं वो लोगों को जो तो नगर सेवक का इलेक्शन लड़ाऊंगा जो पब्लिक के लिए रात दिन काम करता है। और हम तो अल्हम्दुलिल्लाह पब्लिक के अंदर ही है। हमको तो रोज मीडिया वाले जो है तो कवर करते हैं, हम कुछ ना कुछ नारेगांव के लिए करते हैं। और आज भी हमने नारेगांव की चिक्कड़ की समस्या जो है तो अजित दादा पवार साहब को बताया। और हमारे जावेर भाई, हमारे तौफीक भाई, ऐसे बहुत हमारे भाई है, आमिर भाई, जिन्होंने बहुत मेहनत की नारेगांव के लिए। हर वो इंसान नारेगांव में परेशान है जो चिक्कड़ के वहाँ जो चिक्कड़ के हाल है। तो आज हमने हमारे भाई जी, हमारे रफीक भाई जी के लेटर हेड के ऊपर एक निवेदन दिया। मैं भी एक पदाधिकारी हूँ राष्ट्रवादी का, लेकिन हमारे भाई जी के निवेदन हमने लेटर हेड के ऊपर एक निवेदन दिया और वहां बताया अजित दादा पवार साहब को कि अजित दादा पवार, वहां पर भी इंसान रहते हैं। दादा, एक लग नजर हमारे नारेगांव को दे दो। दादा, वहाँ लोग बहुत बुरी जिंदगी जी रहे हैं। दादा, वहाँ पर बहुत कठिनाइयों का सामना करना है। दादा, अगर वहाँ मौत होती है हमारे लोगों की तो हमको निकाला नहीं जाता। हम चिक्कड़ के अंदर डरते हैं मौत को लेके जाने के लिए, इतनी वहाँ मौत की भी बुरे हाल होते। यानी कि आप सोचो कि वहाँ पर जब अभी इतने एमएलए है, इतने खासदार है, लेकिन किसी की वहाँ नजर नहीं है। नजर उनकी उस दिन पड़ती है जिस दिन इलेक्शन आता है। लेकिन अजित दादा पवार ने हमसे वादा किया कि मैं तुम्हारे नारेगांव को चमन बना दूंगा।
आपका नाम बोलो.
मेरा नाम शेख मुश्ताक शेख हाशम, राष्ट्रवादी पार्टी का एक छोटा सा कार्यकर्ता।